माळशिरस तालुक्यातील पिलीव इथं अज्ञात कारणावरून अमानुषपणे शरीराला चटके देऊन युवकाचा खून करण्यात आल्याची घटना मंगळवारी सकाळी 9:30च्या सुमारास उघडकीस आली. आकाश अंकुश खुर्द, वयवर्ष 28 असं खून झालेल्या युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री 11:30 वाजता अज्ञात व्यक्तीचा फोन आल्यानंतर आईला 10 मिनिटात मी माघारी आलो असं सांगून तो घराबाहेर पडला. त्या रात्री तो घरी आलाच नाही. दुसऱ्या दिवशी मंगळवार 11 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास पिलीव माळशिरस रोडवरील फॉरेस्टच्या ठिकाणी त्याचा विवस्त्र अवस्थेतील मृतदेह आढळून आला. त्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. आकाश यास गंभीर मारहाण करून त्याच्या पाठीवर, दंडावर, पाठीवर, मांडीवर, पोटावर तसेच इतर ठिकाणी कशानं तरी मारहाण करून चटके देऊन त्यास गंभीर जखमी करून पूर्णपणे विवस्त्र करून त्याचा खून करण्यात आल्याचं समोर आलंय. हा संपूर्ण प्रकार प्रेम प्रकरणातून किंवा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय.